वेळेवर पैसे देता येत नसतील तर तुझ्या पत्नीला माझ्या घरी आणून सोड. बीडमध्ये दुकानदाराने सावकाराच्या जाचाला कंटाळून जीवन संपवलं. बीड जिल्ह्यात सावकारी जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या घटनेत धक्कादायक बाब समोर आली आहे. वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड, अशी धमकी सावकाराने मयत व्यक्तीला दिली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी या कपडा व्यावसायिकाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. बीड शहरातील पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीत वास्तव्यात असणारे राम फटाले यांनी 7 वर्षापूर्वी सावकाराकडून 2.5 लाख रुपये 10% व्याजाने उसने घेतले होते. याची परतफेड देखील 25,000 रुपये प्रति महिनाप्रमाणे करण्यात आली. मात्र पैसे देऊन देखील सावकारी जाच कमी होत नव्हता. तुझ्याकडून वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड, असे म्हणत सावकाराने राम फटाले यांचा मानसिक छळ केला. वेळोवेळी होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर राम फटाले यांनी एक चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणी पेठ बीड पोलीस ठाण्यात सावकार डॉक्टर लक्ष्मण जाधव आणि त्याच्या पत्नीसह एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल असून तिघेजण अटकेत आहेत. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी एक पथक रवाना केले आहे. यातील मुख्य संशयित आरोपी डॉक्टर लक्ष्मण जाधव हा भाजपाचा पदाधिकारी आहे. जिल्ह्यात महिनाभरापूर्वीच सावकारी जाचाला कंटाळून दोघांनी आत्महत्या केली होती. हे प्रकरण ताजे असतानाच आता आणखी एकाने आत्महत्या केल्याने सावकारीचा प्रश्न समोर आला आहे. या संदर्भात बीड पोलीस आता काय कारवाई करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.